ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लातूर जिल्ह्यातील असंख्य युवकांचा शिंदे गट शिवसेनेत प्रवेश. लातूर जिल्ह्यातील असंख्य युवकांनी शिंदे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांच्या हस्ते व महिला आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख रंजनाताई कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला.
किरण सूर्यवंशी यांच्यासोबत अनेक युवकांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने म्हणाले, महाराष्ट्रातील जनता एकनाथ शिंदे यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होत आहे. शिवसेना निश्चितच एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली घौडदौड करत असून आज आपल्याला लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवसेनेचे भगवे वादळ जोमाने वाहत आहे. सर्वजण मिळून शिवसेना वाढीसाठी कार्य करूया. मी एक जिल्हाप्रमुख म्हणून नाही, तुमच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून आपण वाटचाल करूया, असं सांगितलं. यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.